नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी. भवसागर हा पार कराया नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी ते घ्यावे. हरिनाम मुखी ते घ्यावे. भजनी तव लागावे. हरिनाम मुखी ते घ्यावे. भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधना परसोपे. नाम संकीर्तन साधना परसोपे. गळतील पापे जन्मांतरी. गळतील पापे जन्मांतरी. भवसागर हा पार कराया नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी ते घ्यावे. हरिनाम मुखी घ्यावे. भजनी तव लागावे. हरिनाम मुखी घ्यावे. भजनी तव लागावे.
येते. आता तुझ्याकडे फक्त शिल्लक काय राहिला माहिती, ते चष्मे फक्त रवलेत आणि गॉगल, त्याच्या पलीकडे तुझ्याकडे काय नाही. एखाद्याच्या तो कसोही असू दे, लक्षात घे, पण आज तुझ्या माझ्या संगतीत जर असाल तर एखाद्याच्या व्यंगावर कधी बोलायचं नाही, लक्षात ठेव. एक वेळ तुका देव माफ करीत, पण तुझा कर्म तुका माफ करणार नाही. त्याका परमेश्वरान त्याच्या नजरेची खरं कसं आहे, त्याच्या परमेश्वरान वाद्यकाराची नजर थोडीशी त्या दृष्टीने दिलेली आहे, पण आपण कोणाच्या व्यंगावर कधी बोलायचं नाही. ए आणि या कलियुग ना चार लाख बत्तीस हजार वर्षाचा, त्याच्यापैकी पाच हजार एकशे पंचवीस वर्ष संपत गेली आहेत. तू किती वर्ष जगतोस तो बघ ह्या कलियुगात. कारण भजनाचा अशा पद्धतीने सत्यानाश केलंस ना, तुका वाटला पैसे जास्त गावले म्हणजे तुझं भजन बरं झालं का? तुका आता घरात जा बरकत नाही. आणि तू हे तू कोरोनाचा बूस्टर डोस आज घेऊन येलोस काय रे?
नाही नाही काय मी काय हे करत नाही, पण तो सुचिरभूत झालेला, तुका काय समजणार नाही. माका चार लोकांनी बक्षीस दिले तर तू आणतो की भीक मागा तुझा. अरे स्वतःसाठी मागतो ती भीक असते. इकडे बघ, हे वाक्य करा, हे स्वतःसाठी मागतो ती भीक असते. पण मी स्वतः येऊ काय माझा संपूर्ण भजन मंडळीला. आणि तुझ्या माहितीसाठी तू आज एवढी वर्ष मुंबई काढलंस ना तर तुका गावसून मंडळ तुझा घेऊन यावचा लागला, लक्षात घे. हा दोन काय सरस्वती स्मरून सांग, हा सरस्वती स्मरून सांग दोन म्हणून. <laughs> काय तू आणलं तर लाव फक्त जा घरात तुझ्या. वागदेकर हे आता काय आलं बुलडोजर बस कोणी येलो भीक नाही मागत, भीक नाही मागत. हे भजन मंडळ बरोबर ना, स्वतःसाठी मागतो ती भीक असते, लक्षात घ्या. आणि कुटुंबासाठी मागतो ती दीक्षा, समाजासाठी मागतो ते दान, आणि विश्वासाठी मागतो ते पसायदान, लक्षात ठेवा, बरोबर. हे त्याचे विषय असतात. त्यामुळे ही भिक्षा नाही, ही भिक्षा नाही. तू सांगतो काय बायकांबरोबर तो त्या विषयात बोलू शकत नाही, कारण तो बायकांबरोबर त्या पद्धतीत बारी करतात. बायका बिका काय नाही बुवा, आता समान समान आपण आहोत, लक्षात घे. मी तुका पहिल्या राऊंडात काय बोलणार नाही, कारण रुपवलीपर्यंत मी नाही बोलणार. गजर माझ्यासाठी बोलायला भरपूर, आम्ही शंभर टक्के देण्याचं काम करणार. बोलले त्यांची बारी पण येईल, तुझ्या बाजूत बसलेत पवार, त्यांची लोकल कोण बरोबर ती बारी बघ, हे अशा पद्धतीत बारी होऊ पाहिजे, असे आकार ह्या करून ना तुझ्या तुझ्या हा हॅलो तुझ्याकडे श्रीकांत, तुझ्याकडे काय हाता फक्त सांग, हिला लक्षात. वागदेकर, तू जे पहिला काय ना संस्कृत बोलत होता सकाळ अरे बाबा याची कधी बोलायचं तुका चरबी झाली आहे होय चरबी. बघा कसं बापड्यासारखं चितकर बुवा, सिंधुदुर्गातलं एकमेव बुवा असो हा, कसं बापड्यासारखं बघा. पण आता थोड्या वेळात त्याची त्याची पाळी येईल का बघा कसं काय करीत तो. अरे त्याच्या बोलण्यात ताकद आहे ना श्रीकांत. आपण जरी प्रभुरामाचा वगैरे काही येत नाही ना, तर आपण तरी बोलण्याची हिंमत होईल तेवढी. दुसरं असं काय बोलतं ना त्याच्यावर आपण बोलण्यापेक्षा स्वतः काहीतरी एक दोन विषय देण्याचा प्रयत्न कर. या भजन म्हणजे नुसतं धांगड धिंगड नाही, कमेंट्स एक करा. लोकांचे कमेंट्स येतात ना, ते चांगलं भजन करून सुद्धा घाणेरडे कमेंट येतात तेव्हा ते वाईट वाटतं. तुका काय शरम शरम सांग सोडलेलो लक्षात घे. तू सांगतो काय फुल्याक शान आणि माका बैल म्हणून तुझा कसा आला माहिती आहे? आईजीच्या जीवावर बाईजी उदार आणि साशियाच्या फोडणीच्या भातावर जावई सुभेदार, तशी तुझी परिस्थिती झाली लक्षात घे. तुका एवढा बसा रुपावर घेतोय.
मी गजराच्या माध्यमातून शंभर टक्के बोलणार, परंतु मायबाप प्रेक्षक शेवटच्या तिसऱ्या बुवाचं भजन गजर होईपर्यंत, अभंग गवळण होईपर्यंत थांबावं ही इच्छा. आणि तुका सांगते मी, टायमिंगचा बंधन पाळ. टायमिंग तुझी नजर जरी वाकडी असेल तरी कान बरे आहेत ना तुझे, का फुटले होय? तुका कान भोका बरी दिल्याचे ना. इकडे बघ, टायमिंगचा बंधन पाळ आणि भजन करायचं, नाही तर बंद करू लावतो. आणि लोकांवर माझा तो रोष असतो, लक्षात घ्या. माका जर वीस मिनिटं दिला तर तुझं पण वीस मिनिटं हे भजन थांबव काय मग रुपा होऊ दे नको होऊ दे, तुका लय बोला तुझे होईल हा होय. ए वागले करा जा जेवण घेऊन ये जा.